श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात नाशिक जिल्ह्याचं वार्तापत्र. नमस्कार, नाशिक जिल्हा वार्तापत्रात आपलं स्वागत. ठळक बातम्या. उष्माघाताचा त्रास होऊ नये म्हणून जिल्हा आरोग्य विभागाच्या वतीनं जनजागृती. शहरात झालेल्या अवकाळी पावसामुळे काढणीस आलेल्या कांदा पिकासह अन्य पिकांचं नुकसान. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या कर्ज वसुलीस तीन महिने स्थगिती देण्याचा कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांचा निर्णय. आणि पुढच्या वर्षी होणाऱ्या कुंभमेळ्याच्या तयारीबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची प्रशासनासोबत आढावा बैठक. या होत्या गेल्या महिन्याभरातल्या नाशिक जिल्ह्यातल्या ठळक घडामोडी. या आणि इतर घडामोडींविषयी सविस्तर माहिती देत आहेत आमचे नाशिक जिल्ह्याचे प्रतिनिधी संजय पाठक.
नाशिक जिल्ह्यामध्ये एप्रिल महिन्याच्या प्रारंभातच उन्हाचा तडाखा जाणवू लागला आहे. नाशिक शहरामध्ये सरासरी बेचाळीस अंश सेल्सिअस तर मालेगावी त्रेचाळीस अंश सेल्सिअस इतकी कमाल उच्चांकी तापमानाची नोंद करण्यात आली. सुमारे तीन दिवस उष्णतेची लाटही नाशिककरांनी अनुभवली. उष्माघाताचा त्रास होऊ नये यासाठी आरोग्य विभागाच्या वतीनं जनजागृती करण्यात येत आहे. त्याचबरोबर नाशिक जिल्हा शासकीय रुग्णालयात तसंच जिल्ह्यातील अन्य शासकीय उपजिल्हा रुग्णालयांमध्ये उष्माघात कक्ष स्थापन करण्यात आले आहेत. नाशिक जिल्ह्यात कडाक्याचे ऊन जाणवत असताना धरण आणि जलाशयातील साठे कमी होऊ लागले आहेत. वाढत्या तापमानाने धरणातील पाण्याचे बाष्पीभवन वेगाने होत आहे. त्यामुळे गेल्या वर्षी मुबलक पाऊस होऊनही आता पाणी टंचाई जाणवत आहे. नाशिक जिल्ह्यात सोळा टँकरच्या साहाय्याने जवळपास तीसहून अधिक गाव आणि वाड्यांची तहान भागवली जात आहे. येवला तालुक्यात सर्वाधिक अठरा गावं आणि वाड्यांना नऊ टँकरनं तर सिन्नर तालुक्यात दोन टँकरने आठ वाड्यांना पाणी पुरवलं जात आहे. चांदवडला दोन, पेठ, इगतपुरी आणि सुरगाण्यात प्रत्येकी एक एक टँकर सुरू आहे. टंचाईला तोंड देण्यासाठी ग्रामीण भागातून टँकरची मागणी वाढण्याची शक्यता आहे. नाशिक जिल्ह्यात उन्हाचा तडाखा जाणवत असताना अनेक गावात अवकाळी पाऊस आणि गारपीटही झाली. जिल्ह्यातील दिंडोरी, येवला या तालुक्यांमध्ये अवकाळी पावसासह गारा पडल्या. याशिवाय नाशिक तालुक्यातील माडसांगवी, शिंदे, पळसे येथेही गारांचा पाऊस पडला. नाशिक शहरासह देवळा, कळवण, बागलाण या तालुक्यांमध्ये जोरदार तर निफाड आणि सिन्नरमध्ये तुरळक पाऊस झाला. या पावसामुळे काढणीस आलेल्या आणि शेतात काढून ठेवलेल्या कांदा पिकासह अन्य शेतपिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आहे. राज्याचे कृषी मंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांनी नुकसान झालेल्या पिकांची पाहणी केली आणि तातडीने पंचनामे करण्याचे आदेश प्रशासनाला दिले आहेत. नाशिक जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक आर्थिकदृष्ट्या डबघाईस आली आहे. या बँकेला पुन्हा ऊर्जितावस्था आणण्यासाठी थकबाकीदारांकडून सध्या वसुली मोहीम सुरू आहे. मात्र शेतकऱ्यांची अडचणी लक्षात घेता सध्या सुरू असलेली सक्तीची कर्ज वसुली मोहीम पुढील तीन महिने स्थगित करण्याचा निर्णय कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी घेतला आहे. जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये ज्या जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या अडचणीबाबत बैठक पार पडली. यावेळी नोटबंदी, कर्जमाफी, अवकाळी पाऊस आणि दुष्काळ परिस्थितीचा फटका जिल्हा बँकेला बसल्यानं त्याबाबत चर्चा करण्यात आली. मात्र शेतकऱ्यांची सक्तीची वसुली थांबवून बँकेला आर्थिक गर्तेतून बाहेर काढण्यासाठी अन्य उपाययोजनांवर चर्चा करण्यात आली. यावेळी महाराष्ट्र सहकारी बँकेचे प्रशासक विद्याधर अनास्कर, खासदार राजाभाऊ वाजे, खासदार भास्कर भगरे, खासदार डॉक्टर शोभा बच्चाव यांच्यासह शेतकरी प्रतिनिधी आणि लोकप्रतिनिधी उपस्थित होते. नाशिक आणि त्र्यंबकेश्वर येथे पुढील वर्षी सुरू होणाऱ्या कुंभमेळ्याची नाशिकमध्ये जय्यत तयारी सुरू आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नाशिकमध्ये येऊन कुंभमेळ्याच्या तयारीबाबत प्रशासनाची आढावा बैठक घेतली. तसंच विविध आखाड्यांच्या साधू महंतांशी चर्चा केली. गोदावरी नदीच्या शुद्धीकरणासाठी तातडीने कामे सुरू केली जातील, तसेच साधुग्राम उभारण्यासाठी कायमस्वरूपी जागा ताब्यात घेण्यात येईल, अशी माहिती देवेंद्र फडणवीस यांनी दिली. देशातील सर्वात मोठे बंदर पालघर जिल्ह्यातील वाढवण येथे होणार आहे. त्यामुळे नाशिकच्या विकासाला चालना देण्यासाठी नाशिक ते वाढवण हा ग्रीनफील्ड मार्ग तयार करण्यात येईल, अशी माहिती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. कॉन्फेडरेशन ऑफ इंडियन इंडस्ट्री म्हणजे सीआयआय या संस्थेच्या यंग इंडियन्सच्या नाशिक शाखेच्या वतीने पश्चिम क्षेत्र परिषद आयोजित करण्यात आली होती. या परिषदेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ही माहिती दिली. महाराष्ट्राच्या विकासासाठी असलेला बृहत आराखडाही त्यांनी यावेळी उलगडून दाखवला. नाशिकमध्ये श्री राम जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. श्री काळाराम मंदिरात दरवर्षीप्रमाणे वासंतिक नवरात्र साजरं करण्यात आलं. जिल्ह्यातील वणी येथे सप्तशृंग गडावर नेहमीप्रमाणे चैत्रोत्सवाला उत्साहात प्रारंभ झाला आहे. उत्सव काळात देवी मंदिर चोवीस तास खुले ठेवण्यात आले आहे. नाशिक महानगर विकास प्राधिकरणाच्या कार्यक्षेत्रात असलेली सर्व शासकीय जमीन या प्राधिकरणाला विनामूल्य देण्याचा निर्णय राज्य शासनानं घेतला आहे. नाशिक महापालिका हद्दीबाहेर परंतु सहा तालुक्यांच्या सीमांना जोडणाऱ्या या प्राधिकरणाच्या कक्षेत आता नियोजनबद्ध विकासाचा मार्ग मोकळा झाला आहे. आकाशवाणी करता संजय पाठक, नाशिक.
याबरोबरच नाशिक जिल्ह्याचं वार्तापत्र संपलं. हे वार्तापत्र आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केलं.